Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत केंद्र शासनाकडून सन 2022 पासून हर घर तिरंगा ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. लोकांच्या हृदयात देशभक्तीची भावना जागृत करणे तसेच भारतीय राष्ट्रध्वजाबद्दल जागरूकता वाढवणे हा सदर उपक्रम राबवण्यामागील मूळ कल्पना आहे. सदर उपक्रम भारताच्या राष्ट्रध्वजासोबत वैयक्तिक बंधन निर्माण करण्यावर आधारित आहे. मोहीम लोक चळवळ बनली असून या मोहिमेअंतर्गत महाराष्ट्र राज्य आणि लक्षवेधी कामगिरी केलेली आहे. सन 2025 मध्ये सुद्धा सदर मोहीम मोठ्या उत्साहात राबवण्याचे राज्य शासनाचे धोरण आहे. या अनुषंगाने सन 2025 मध्ये हर घर तिरंगा मोहीम केंद्र शासनाच्या सूचनेप्रमाणे दिनांक 2 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये तीन टप्प्यांमध्ये राबवण्याचे नियोजन राज्य शासनामार्फत करण्यात आले आहे. राज्यातील सर्व नागरिक, स्थानिक स्वराज्य संस्थांनी मोहिमेच्या अंमलबजावणीकरिता केंद्र व राज्य शासनाने निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचनांचे पालन करून सर्व उपक्रम यशस्वीपणे राबवण्यासाठी तत्काळ नियोजन करण्यात यावे, सोबत केंद्र शासनाकडून निर्गमित करण्यात आले आहे. आज दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी माननीय मुख्य अधिकारी तथा प्रशासक माननीय गणेश पांडे साहेब, नगर परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. बुलढाणा नगर परिषदेतील माध्यमांच्या शाळेतील 1200 मुली व मुले तसेच नगर परिषदचे सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षक कर्मचारी सहभागी झाले होते. तिरंगा रॅली उपमुख्य अधिकारी श्री सावळे साहेब, मुख्य लेखा अधिकारी श्री कोकाटे साहेब, उमाळकर साहेब व सर्व विभाग प्रमुख तसेच कर्मचारी यांनी हिरवा झेंडा दाखवून रॅली सुरू केली. रॅलीची सुरुवात नगर परिषद कार्यालयातून होऊन मुख्य रस्ता, महावीर मार्ग, कारंजा चौक, स्टेट बँक चौक मार्ग, ज्येष्ठ चौक, नगर परिषद शाळा क्रमांक 2 बुलढाणा येथे सर्व शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थ्यांना तिरंगा प्रतिज्ञा देऊन सांगता करण्यात आली. सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. या कार्यक्रमात यशस्वीसाठी प्रशासक अधिकारी संजय जाधव सर यांनी परिश्रम घेतले.